आकडे तर काहीतरी वेगळेच सांगतात. स्वतःची फसवणूक करून घ्यायची असेल तर ठीक आहे, परंतु लोकांनी कौल हा भारतीय जनता पार्टीला दिलेला आहे.
सर, पाहायला गेलो तर भाजपला मुंबईमध्ये मोठं यश मिळालं आहे, काय सांगाल याविषयी, कसं वाटतंय?
नाही, अत्यंत अभूतपूर्व असं यश भारतीय जनता पार्टीला मिळालेलं आहे. त्याबद्दल मी तमाम मुंबईकरांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांनी दिलेला मॅन्डेटचा आदर राखत निश्चितपणे येणाऱ्या काळात आम्ही मुंबईकरांची योग्यरित्या सेवा करू. एक स्वच्छ, पारदर्शक प्रशासन मुंबई महानगरपालिकेत आपल्याला दिसून येईल.
मात्र सगळ्यांनाच प्रश्न पडला आहे की महापौर भाजपचा नक्की कधी होईल आणि याविषयी चर्चा पूर्ण मुंबईत आहे, काय सांगाल?
होईलच, लवकरच होईल. आता सोमवारी सोडत आहे, तेवढं सोडत झाल्यानंतर निर्णय घेऊ.
नक्कीच. आज उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद झाली, त्यात ते असं म्हणाले की हा आमचा पहिला पराभव नाही आहे, कारण की आम्ही चांगली फाईट दिली आहे आणि जर देवाची इच्छा असेल तर नक्कीच मुंबईचा महापौर हा ठाकरेंचाच होईल.
नाही, मला काही समजत नाही. आकडे तर काहीतरी वेगळेच सांगतात. स्वतःची फसवणूक करून घ्यायची असेल तर ठीक आहे, परंतु लोकांनी कौल हा भारतीय जनता पार्टीला दिलेला आहे.
मात्र पाहायला गेलो तर अशाही एक प्रकारे चर्चा आहेत की यंदाचं जे वर्ष आहे ते बाळासाहेबांचं शताब्दी वर्ष आहे, त्यामुळे 2.5 वर्ष हे शिवसेनेला महापौर दिलं जाईल असं चर्चा चालू आहेत, काय सांगाल याविषयी?
नाही, काय म्हणाला?
सध्याचं हे जे वर्ष आहे ते बाळासाहेबांचं शताब्दी वर्ष आहे, बाळासाहेब ठाकरेंचं, तर अशी ही चर्चा आहे की 2.5 वर्षाचं महापौरपद हे शिवसेनेला दिलं जाईल, यावर तुम्ही काय सांगू शकाल का?
माझ्या कानावरती तरी असं काय आलेलं नाही आहे अद्याप.
नक्कीच. आणि एक शेवटचा प्रश्न पाहायला गेलो तर यंदाची निवडणूक बघितलं तर मराठी फॅक्टरवर लढली गेली, तरी देखील भाजपला मोठं यश मिळालं, काय वाटतं?
नाही, यंदाची निवडणूक माझ्या मते ही विकास, प्रगती आणि डेव्हलपमेंट ह्याच मुद्द्यावरती लढली गेली आहे आणि त्याच्या अनुसारच मतदान झालेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टी शेवटी मराठी माणसाला पण विकास हवा आहे ना, मराठी माणसाला पण मुंबईचा सर्वांगीण विकास हवा आहे. नवीन रस्ते पाहिजे आहेत, कोस्टल रोड पाहिजे आहे, मेट्रो नेटवर्क पाहिजे आहे, ट्रान्स हार्बर लिंक, अटल सेतू पाहिजे आहे, नवीन इंटरनॅशनल एअरपोर्ट पाहिजे आहे, मुंबईचा विकास पाहिजे आहे, कॉन्क्रिटाइज रोड्स पाहिजे आहेत. या सगळ्या मुद्द्यांकडे बघूनच मतदान केलं आहे.
नक्कीच. तर पाहिलं की मुंबईकरांनी जी भाजपला साथ दिली आहे त्यामुळेच भविष्यात चांगलाच विकास हा मुंबईचा भाजप करेल असा विश्वास या ठिकाणी राहुल नार्वेकर यांनी व्यक्त केला.